नमस्कार, आपण पाहतात माय मराठी NEWS. पुरंदरच्या बेलसर गावात रात्रीच्या वेळी चोरट्यांचा धुमाकूळ, दोघा जणांवर कोयत्याने वार, पोलीस पाटलासह पोलिसांनी रात्रभर केली चोरांची शोधाशोध. पुरंदर तालुक्यातील बेलसर येथे रात्रीच्या वेळी चोरांनी हल्ला करून दोघा जणांवर कोयत्याने वार केले आहेत. यामध्ये ते दोघेही गंभीर जखमी झाले आहेत. याबाबतची माहिती मिळताच पोलीस पाटील पायल राऊत यांनी या संदर्भातील माहिती जेजुरी पोलिसांना दिली. यानंतर जेजुरी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सर्जेराव पुजारी व त्यांच्या टीमने, त्याचबरोबर पोलीस पाटील पायल राऊत व ग्रामस्थ यांनी बेलसर परिसरात रात्रभर गस्त घालून चोरांचा शोध घेतला. मात्र हे चोर पळून जाण्यात यशस्वी झाले. चार ते पाच जणांच्या टोळक्याने हा हल्ला केल्याची माहिती बेलसर येथील ग्रामस्थांनी दिली आहे. यामध्ये भगवान दगडू जगताप व युवराज प्रताप जगताप हे गंभीर जखमी झालेत. रात्रीच्या वेळी झालेल्या अशा या हल्ल्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नानगुडे, पुरंदर.